कल्पना करा तुमच्या इथे दोन भावांच्यात घराची वाटणी सुरू आहे. ही वाटणी होत असताना घराचा पुढचा भाग तुझा, घराचा मागचा भाग माझा, घरातल्या या कोपऱ्यात तू यायचं नाही किंवा घराच्या या भागावरती माझा अधिकार, ही अमुक एक गोष्ट तुझी, ती अमुक एक गोष्ट माझी, असं सगळं सुरू आहे. तितक्यात अर्धा डझन भारतीय जवानांची एंट्री होते. गाडीची ओळख पटू नये म्हणून त्या गाडीच्या नंबर प्लेटवरती पांढऱ्या रंगाचा कागद लावला जातो. हे जवान एखाद्या चित्रपटात दाखवावं तसं गावात एंट्री घेतात. जिथे घराची वाटणी सुरू आहे त्या घरी उतरतात. आल्या आल्या लागलीच लोखंडी हातोड्याने घराचं कुलूप तोडतात, गाडीत भरतात, गेट तोडतात, ट्रकमध्ये भरतात, घरातल्या सामानाची नासधूस करतात. शिवाय मध्ये कोण आलंच तर मारहाण करत जर या घरात राहाल तर सर्वांना गोळ्या घालू अशी धमकीही देतात आणि तिथून निघून जातात. पण का? दोन भावांमधील घराच्या वाटणीत भारतीय लष्कराची एंट्री कशाला? जवानांनी त्या घरावरती कब्जा का केला? सविस्तर पाहूयात या व्हिडिओतून. नमस्कार, मी मयुरी कराडे आणि तुम्हाला तर माहिती आहे आपला vishaych bhari आहे. मंडळी, दोन भावांमध्ये घराच्या वाटणीवरून होत असलेले वाद आपण कुठे नाही बघितलेत. आजही आपण आपल्या आजूबाजूला घराच्या वाटणीसाठी एकमेकांच्या जीवावरती उठलेले भाऊ बघतोच की. पण या सगळ्या वाटणीच्या भांडणात नातेवाईक किंवा फार तर फार गावचा पोलीस पाटील किंवा गावातले पंच येतात आणि ती वाटणी करून देतात. पण थेट भारतीय लष्कर आलं आणि त्यांनीच ती वाटणी केली आहे याचा आपण कधी विचारही केला नसेल. कारण लष्कराचं कामच मुळात देशाची सुरक्षा करणं असतं ना, ना की दोन भावांची भांडणं सोडवणं. पण उत्तर प्रदेशच्या बागपतमध्ये आपल्या भारतीय लष्कराला याचा बहुधा विसर पडलेला दिसतोय. त्याचं झालं असं, उत्तर प्रदेशच्या बागपतमध्ये दोन भावांमध्ये घराच्या वाटणीवरून वाद सुरू होते. धीरसिंग आणि ऋषीपाल अशी या दोन दोन्हीही भावांची नावं आहेत. यातल्या धीरसिंग यांनी दोन हजार चोवीस मध्ये त्यांच्या वडिलोपार्जित जागेवरती घर बांधायला सुरुवात केली होती, जे आता पूर्ण झालेलं आहे. मात्र घर पूर्ण होताच त्यांचा धाकटा भाऊ ऋषीपाल याने त्याच्या कुटुंबासोबत त्या घरावरती ताबा घ्यायला सुरुवात केली. ऋषीपाल यांचा मुलगा लष्करात असून सध्या ते जम्मू आणि काश्मीरमधील सिग्नल रेजिमेंटमध्ये तैनात आहेत. लेफ्टनंट कर्नल तरुण कुमार असं त्यांचं नाव आहे. जेव्हा धीरसिंग आणि ऋषीपाल यांच्यात घराच्या वाटणीवरून वाद सुरू होते त्यावेळी लेफ्टनंट कर्नल तरुण कुमार यांनी थेट लष्करालाच आवतान धाडलं. मुळात ते घर धीरसिंग यांचं असून ते त्यांनी मुलाच्या निधनानंतर त्यांची नात हिमांशी हिला भेट म्हणून दिलेलं आहे. मात्र त्याच घरावरती आता त्यांचा भाऊ आणि त्याचा मुलगा कब्जा करू पाहतायत. यासाठी त्यांनी लष्कराच्या काही जवानांसोबत त्या घराची तोडफोड केली. हा सगळा प्री प्लॅन असल्याचं कळतंय, कारण लष्करानं त्यांच्या गाडीच्या नंबर प्लेटवरती पांढऱ्या रंगाचा कागद लावला होता आणि त्यानंतर त्यांनी गावात प्रवेश केला. चित्रपटातल्या एखाद्या सीनमध्ये दाखवावी अशी एंट्री घेत त्यांनी धीरसिंग यांच्या घरावरती हल्ला केला. सुरुवातीला घराची प्रचंड तोडफोड केली, त्यानंतर हातोड्यानं घराचं कुलूप तोडलं, लोखंडी गेटही तोडलं आणि ट्रकमध्ये भरलं. घरातल्या सामानाची नासधूस केली. यावेळी धीरसिंग यांच्या नातीने म्हणजेच हिमांशीने या सगळ्या प्रकरणाचा व्हिडिओ बनवण्याचा प्रयत्न केला, तेव्हा लष्कराच्या जवानांनी तिलाही मारहाण केली आणि या घरातून निघून जा नाहीतर सगळ्यांना गोळ्या झाडण्यात येतील अशी धमकी दिली. दरम्यान हिमांशीने काढलेल्या व्हिडिओवरून पोलिसांनी त्यांच्यावरती गुन्हा दाखल केलाय, तर तो व्हिडिओ सुद्धा आता लष्कर मुख्यालय आणि नवी दिल्लीला पाठवण्यात आलाय.
ही संपूर्ण घटना बरोत कोतवाली परिसरातील वाजिदपूर गावातील आहे. यातील धीरसिंग तोमर यांनी पोलिसांना दिलेल्या माहितीनुसार ते दोन हजार बारा मध्ये सरूरपूर खिडकी या गावातील इंटर कॉलेजमधून प्राचार्य पदावरून निवृत्त झालेले आहेत आणि सध्या ते त्यांची पत्नी सुशीला आणि नात हिमांशी त्या गावामध्ये राहतात. दोन हजार अकरा मध्ये ज्यावेळी हिमांशीच्या वडिलांचं निधन झालेलं होतं त्यानंतर त्यांनी ते घर हिमांशीला भेट म्हणून दिलं. धीरसिंग यांनी असं सांगितलेलं आहे की सतरा तारखेला त्यांचा भाऊ ऋषीपाल आणि त्याचा मुलगा म्हणजेच लेफ्टनंट कर्नल तरुण कुमार यांनी घराचं कुलूप तोडलं. त्यानंतर एकोणीस मेला दुपारी दोन वाजता ऋषीपाल, त्यांची पत्नी आणि मुलगा लेफ्टनंट कर्नल तरुण कुमार काही सैनिकांना लष्कराच्या गाडीत घेऊन आले आणि आमच्या घराचं नुकसान करत या घरावरती त्यांनी कब्जा केलेला आहे. तर पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार हिमांशीने काढलेल्या व्हिडिओवरून आरोपींनी तिला मारहाण करत शिवीगाळ केल्याचं कळतंय. एवढंच नाही तर तिला गोळ्या घालण्याची धमकी सुद्धा देण्यात आलेली आहे आणि त्यामुळे त्या व्हिडिओच्या आधारे आणि धीरसिंग तोमर यांच्या तक्रारीवरून कर्नल तरुण कुमार आणि काही अज्ञात सैन्य सहकाऱ्यांविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. मंडळी, एखाद्या चित्रपटाला लाजवेल अशी ही स्टोरी आहे. बाकी या घटनेवरती तुमचं काय मत आहे आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि आपल्या विशेष भारीच्या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला सुद्धा विसरू नका. धन्यवाद.